व पुणे शहर पोलीस
गणेश विसर्जन मिरवणुकीला पुण्यात सकाळपासूनच जोरदार उत्साहात सुरुवात झालेली आहे. आता मी अलका टॉकीज चौकामध्ये आहे. आता आपण बघू शकतो की पुण्याचं ग्रामदैवत असलेला मानाचा पहिला गणपती जो आहे तो अलका टॉकीज चौकामध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला सध्या निरोप दिला जातोय. भाविकांची अतिशय मोठ्या गर्दी, असंख्य अशी गर्दी सध्या अलका टॉकीज चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. काही भाविकांमध्ये थोडे भावनिक झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला अमितेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची बैठक व्यवस्था आपल्याला पाहायला मिळतेय. संपूर्ण व्यवस्थावर, मिरवणुकीवर आयुक्तांकडून स्वतः लक्ष दिलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे पुणे महापालिकेकडून देखील नियंत्रण कक्ष इथे उभारण्यात आलेला आहे. स्वतः आयुक्त नवल किशोर राम हे या संपूर्ण प्रक्रियेवर नजर ठेवून असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच आपण पाहू शकतो की ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातोय. आता कसबा गणपती जो आहे तो अलका टॉकीज मधून मार्गस्थ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अगदी थोड्या वेळातच मानाच्या पहिल्या गणपतीचं विसर्जन होणार आहे.
गणेशोत्सव मंडळ
त्यामुळे एकंदरीतच आपण बघू शकतो की अतिशय मोठी गर्दी बाप्पाला निरोप देण्यासाठी पाहिलेली आहे. आता पहिला मानाचा पहिला जो गणपती आहे तो मार्गस्थ झालेला आहे अलका टॉकीज चौकामधून आणि थोड्याच वेळात या मानाचा जो पहिला गणपती आहे त्याचं विसर्जन होणार आहे. खरं तर यंदा विसर्जन मिरवणुकीवरून वाद असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे एकंदरीतच यंदा नेहमीप्रमाणे जेव्हा साडे दहा वाजता जी मिरवणूक सुरू होती ती यंदा सव्वा नऊ वाजता सुरू करण्यात आली. तब्बल एक तास आधी जी विसर्जन मिरवणूक आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि थोड्या वेळातच आता मानाच्या पहिल्या गणपतीचं विसर्जन होणार आहे.
पुणे महानगरपालिकेच्या रस्त्याच्या मागील बाजूस पुणे महानगरपालिकेची अग्निशमन विभागाची चौऱ्याऐंशी नव्वदची एक गाडी.
पुण्याहून मी शिवानी लंगडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.